मद्यप्रेमी सरकारकडून वाईन शॉप रात्री उशिरापर्यंत ठेवण्याची परवानगी. नाताळ सणाच्या निमित्ताने रात्री 1 वाजेपर्यंत बियरबार आणि लेडीज डान्सबारला सकाळी 5 वाजेपर्यंत परवानगी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाबद्दल ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मद्यधुंद अवस्थेत हिट अँड रन सारखे प्रकार घडतात. पुणे Porsche car, Worli hit and run यासारखे अपघात कमी होऊ नये आणि पोलीस प्रशासनाची वरकमाई बंद होऊ नये असा या सरकारचा उद्देश दिसतोय. शासनाच्या या धोरणामुळे सामाजिक अशांतता निर्माण होईल. अनेक तरुण व्यसनाधीन होतील. रात्री अपरात्री मद्यधुंद अवस्थेत जात असताना अनेक गैरप्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय रद्द करावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा प्रहारचे सरचिटणीस ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.